नमस्कार. भावशेखरचा आजचा विषय लोकमान्य टिळक आणि स्वामी विवेकानंद. तौलनिक लोकमान्य या मालिकेतलं हे तसं तिसरं पुष्प. पहिल्या दिवशी आपण लोकमान्य टिळक आणि समर्थ रामदास असा विचार केला. कालच्या व्हिडिओमध्ये आपण लोकमान्य टिळक आणि योगी अरविंद असा विषय केला आणि आजचा विचार किंवा विषय लोकमान्य टिळक आणि स्वामी विवेकानंद. या दोघांच्या जन्मामध्ये तसा फक्त सात वर्षाचा अंतर आहे. लोकमान्यांची जन्मतारीख तेवीस जुलै अठराशे छप्पन्न आणि विवेकानंदांची जन्मतारीख बारा जानेवारी अठराशे त्रेसष्ट. त्यांची जन्माची वेळ सकाळी सहा वाजून तेहतीस मिनिटांनी तेहतीस सेकंद. पण मृत्यूच्या बाबतीत मात्र स्वामी विवेकानंदांचा मृत्यू चार जुलै एकोणीसशे दोन आणि जवळजवळ त्याच्यानंतर अठरा वर्षांनी म्हणजे एक ऑगस्ट एकोणीसशे वीस ला लोकमान्यांचा मृत्यू. आणि असं असून सुद्धा एका वेगळ्या अर्थी हे दोघ जण समकालीन, समवृत्तीचे, वेगवेगळ्या क्षेत्रात पण एकाच धारणेनं विचार करणारी माणसं. आज ही तुलना करण्याचं खरं कारण म्हणजे लोकमान्य टिळक आणि स्वामी विवेकानंद असा विचार करत असताना स्वामी विवेकानंदांच्या मृत्यूनंतरच्या मृत्यूलेखामध्ये लोकमान्यांनी जो एक उल्लेख केला तो आद्य शंकराचार्य आणि स्वामी विवेकानंद यांच्या कार्याची तुलना करणारा होता. आद्य शंकराचार्यांवरल्या माझ्या व्याख्यानाचा आणि व्याख्यानमालेचा अभ्यास करत असताना हा संदर्भ माझ्या लक्षात आला आणि त्यावेळेला असं मनामध्ये आलं की एका वेगळ्या अर्थाने वेगळ्या पातळीवरती लोकमान्य टिळक आणि स्वामी विवेकानंद अशी कुठेतरी तौलनिक विचार मनामध्ये येऊन गेला आणि त्याची शब्दबद्धता म्हणजे आजचा मर्यादित काळाचा व्हिडिओ तौलनिक लोकमान्य मधलं तिसरं पुष्प लोकमान्य टिळक आणि स्वामी विवेकानंद. मी आत्ताच म्हटलं तसं लोकमान्यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन्न तर विवेकानंदांचा जन्म सात वर्षांनी म्हणजे बारा जानेवारी अठराशे त्रेसष्ट. लोकमान्य टिळकांचा मृत्यू एक ऑगस्ट एकोणीसशे वीस तर विवेकानंदांचा मृत्यू चार जुलै एकोणीसशे दोन. दोघांचाही धर्म म्हणजे राजकारण हा लोकमान्यांचा धर्म, तर धर्माची मांडणी हा लोकमान्य स्वामी विवेकानंदांचा विचार. आपला धर्म, आपला देश, आपली देशाबद्दलची धर्माबद्दलची भूमिका आणि त्याचं निर्विवादित्व हे केवळ देशांतर्गतच माध्यमामध्ये पटवून दिलं पाहिजे असं नाही. त्याला जर एका वेगळ्या पातळीवरती न्यायचं असेल तर परदेशी व्यासपीठाचाही विचार करावा लागेल. हे लोकमान्य टिळक आणि स्वामी विवेकानंदांमधलं साम्य.
शिकागो शिखर परिषदेमध्ये लोक स्वामी विवेकानंदांनी केलेलं कार्य आणि लोकमान्य टिळकांनी इंग्लंडमध्ये जाऊन चिरोल विरुद्ध भरलेला खटला या दोघांच्या वृत्तीमधलं जरूर साम्य इथे आवर्जून लक्षात घेण्याजोगं आहे. इतर जण जर माझ्या धर्मावर आक्षेप घेऊ शकतात तर मी त्यांच्या देशात जाऊन त्यांच्या धर्मावर आक्षेप घेईन की नाही गोष्ट वेगळी, पण माझ्या धर्माची विचार सुसंगत, काल सुसंगत, निर्विवादित्व सिद्ध करीन ही विवेकानंदांची भूमिका. आणि मी खटला हरेन का जिंकेन हा विषय तर फार पुढचा आहे, पण आजपर्यंत भारतीय जनतेला ब्रिटिशांनी भारतीयांवर खटले भरले याची सवय आहे. कधीतरी ब्रिटिशांनाही आणि त्याच्याही आधी आपल्या भारतीयांनाही माहिती झालं पाहिजे की आपणही ब्रिटिशांविरुद्ध आपल्याही देशात आणि त्यांच्याही देशात खटला भरू शकतो. आणि यातून यशापशयाचा विचार न करता प्रक्रियेवर दिलेला भर आणि म्हणून विवेकानंदांचं शिकागो परिषदेला जाणं आणि लोकमान्यांनी चिरोल खटला भरणं यातलं साम्य हे जरूर विचारात घेण्याजोगं आहे. लोकमान्यांची परदेशवारी तशी मंडाले आणि चिरोलमुळे झाली आणि विवेकानंदांची विदेशवारी ही शिकागो परिषदेमुळे झाली. या दोघांची पहिली भेट अठराशे ब्याण्णव साली आगगाडीत झाली आहे आणि नंतर विवेकानंद टिळकांच्या घरी आठवडाभरती होते. पण याला भेट म्हणता येणं कठीण आहे. त्यांची खरी भेट डिसेंबर एकोणीसशे एक मध्ये कलकत्ता काँग्रेस अधिवेशनानंतर झाली. कारण लोकमान्यांनी एकोणीसशे एकच्या डिसेंबर महिन्यात कलकत्त्यातलं काँग्रेस अधिवेशन पूर्ण झाल्यानंतर बेलूर मठात स्वामी विवेकानंदांची भेट घेतली होती. आणि त्या दृष्टिकोनातनं जर विचार करायचा झाला तर अखंड जनसंपर्क हा श्वास आणि ध्यास अशा दृष्टिकोनातनं याचा विचार करावा लागेल. डिसेंबर एकोणीसशे एक मधल्या त्यांच्या या भेटीमध्ये त्याच्यानंतरची त्यांची प्रदीर्घ भेट ही अठराशे ब्याण्णव मध्ये आहे आणि एका अर्थानं ती भेट ह्या दोघांची पहिली भेट आहे असं म्हणता येईल. अठराशे ब्याण्णव आणि एकोणीसशे एक ही जुजबी किंवा तात्पुरती भेट होती. पण एकोणीसशे एकच्या या बेलूर मठातल्या भेटीमध्ये टिळकांनी संन्यासाश्रम स्वीकारावा आणि बंगालमध्ये आपली शिकवण लोकांना द्यावी आणि मग महाराष्ट्रातही परतल्यावर तशा प्रकारचं कार्य करावं असं विवेकानंदांनी टिळकांना सुचवलं. टिळकांनी ते नाकारलं होतं. टिळक असं म्हणले की तुमचा विचार वेगळा वाईट नाही पण वेगळा आहे, माझ्या कार्यशैलीला तो पेलवणारा आणि परवडणारा नाही. लोकांच्यात राहूनच सगळी कामं करायला आपल्याला जास्त आवडतं.
आणि निरनिराळ्या प्रांताच्या बदलांच्या कल्पनेचं म्हणालात तर एका प्रांतात जो लोकांचं नेतृत्व करतो त्याचा इतर प्रांतावरतीही प्रभाव पडल्या वाचून राहत नाही. नंतरच्या काळामध्ये लाला लजपतराय, बाळ गंगाधर टिळक आणि बिपिनचंद्र पाल या तिघांनी एकत्र येऊन जे काम केलं ते जर लक्षात घेतलं तर टिळकांचा विचार विवेकानंदांपेक्षा वेगळा असला तरी तो जास्त खरा होता हे लक्षात येतं. याच्यामध्ये विवेकानंद चूक का टिळक बरोबर असा विषय नाही, परंतु जनजागृतीच्या दृष्टिकोनातनं या दोन महात्म्यांच्या मनामध्ये असलेली श्रद्धा ही एकसारखी आहे, ती एका पातळीची आहे, फक्त दोघांचा तिथं जाणारा मार्ग वेगवेगळा आहे इतकंच. म्हणजे गजानन महाराजांच्या पोथीमध्ये जसं म्हटलं तसं की माध्यमाचा आणि मार्गाचा विचार मार्गानं चालणाऱ्याला करावा लागतो, एकदा मात्र त्या स्थानावरती पोचला की मार्गाचा विचार हा गौण ठरतो. लोकमान्यांच्या यशामध्ये या मार्गाचा विचार जास्त होता, माध्यमांच्या साधनांवरती विवेकानंदांचा विचार जास्त होता, असा विचार करावा असा वाटतो. आणि त्या दृष्टिकोनातनं जर विचार केला तर एक गोष्ट अशी लक्षात येते की जसं विनोबा भावे म्हणतात, जो न लोकास कंटाळे जास कंटाळ तीन ते, जो न लोकास कंटाळे जास कंटाळ तीन ते, हर्ष शोक भय क्रोध नेणे तो आवडे मज, ही लोकमान्यांची कदाचित कार्यशैली असेल. तर ज्ञानी आणि उदास समुदायाचा हव्यास तेणे अखंड सावकाश एकांत सेवावा, असंही कदाचित विवेकानंदांची कार्यशैली असेल. कदाचित योगी अरविंदांचं वर्तन हे या रामदासांच्या ओवीनुसार ज्ञानी आणि उदास समुदायाचा हव्यास तेणे अखंड सावकाश एकांत सेवावा, हे योगी अरविंद आणि स्वामी विवेकानंदांमधलं साम्य असलं तर हे दोघं आणि लोकमान्यांमधला तो फरक आहे, ही गोष्ट लक्षात घेऊ. कदाचित यातनच लोकमान्यांना पुढे काँग्रेसला जनाधार मिळवून देणारा पहिला नेता, भारतीय असंतोषाचा जनक, तेल्या तांबोळ्याचे पुढारी अशी बिरुदावली मिळत गेली. ते योग्य अयोग्य चूक बरोबर ही चर्चा नाही, परंतु या जनसामान्यांमध्ये दोघांचाही असलेला विश्वास हा मुद्दा इथे लक्षात घेतला पाहिजे. विवेकानंदांच्या सूचनेला लोकमान्यांनी जरी नकार दिलेला असला तरी हिंदू धर्माचा विकास आणि पुनरुत्थान या संदर्भात विवेकानंदांनी केलेल्या ऐतिहासिक कामगिरीची टिळकांना पूर्ण जाणीव होती. आणि त्यामुळे चार जुलै एकोणीसशे दोन ला स्वामी विवेकानंदांचा मृत्यू झाल्यानंतर लोकमान्यांनी विवेकानंदांच्या बाबतीत लिहिलेला एक मृत्यूलेख आहे. त्या मृत्यूलेखामध्ये लोकमान्य टिळकांनी विवेकानंदांविषयी असं लिहिलंय, हिंदू धर्माला तेजस्वी परंपरा आणि समृद्धी आहे. हिंदू परंपरा धर्माला तेजस्वी परंपरा आणि समृद्धी आहे असं मानणारे दोन महापुरुष भारतात होऊन गेले.
त्यांनी केवळ हिंदू धर्माचा खरा संदेश आणि तेजस्विता यांचं प्रकटन आणि प्रसार एवढंच कार्य केलं नाही, तर या धर्माची अंगभूत थोरवी आणि श्रेष्ठत्व जगात सिद्ध करणं हे त्यांनी धर्मदत्त कर्तव्य मानलं. ज्यापैकी एक होते सुमारे हजार बाराशे वर्षापूर्वी, एकोणीसशे दोन सालचा लेख आहे, तशी कालगणना आज करावी लागेल. यापैकी एक होते सुमारे हजार बाराशे वर्षापूर्वी होऊन गेलेले आद्य शंकराचार्य आणि दुसरे एकोणीसाव्या शतकाच्या शेवटच्या काळात होऊन गेलेले स्वामी विवेकानंद. म्हणजे आद्य शंकराचार्यांच्या समस्थान स्वामी विवेकानंदांना द्यावं इतकं विवेकानंदांच्या कार्याचं मूल्य आणि मोठेपण लोकमान्य मानत होते. लोकमान्यांच्या या अग्रलेखाचा संदर्भ देत धनंजय किराणी असं वाक्य लिहिलंय की एक इतिहास घडवणाऱ्याचे इतिहासाच्या दुसऱ्या निर्मात्यानं केलेलं मूल्यमापन म्हणजे हा मृत्युलेख. आणि म्हणून आजचा भावशेखरचा विषय लोकमान्य टिळक आणि स्वामी विवेकानंद. मनपूर्वक धन्यवाद. भावशेखर.